ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
लाचलुचपत खात्याने अंमळनेर नगरपालिकामध्ये मनोज निकुंभवर कार्यवाही केली. 750 कर्मचारींचे प्रत्येकी 2000 कुणाला मिळणार होते? मनोज निकुंभ शिपाई आहे, तर आस्थापनावर त्याची नेमणूक कुणी केली? इतर शिपाई मदन पाटील हा चेक लिहितो, दुसरा शिपाई गणेश बोरोले हा कॅशियर आहे, तिसरा शिपाई शंकर हा वसुली भरणा करतो. या शिपाईची नेमणूक जर धोरणात्मक कामावर आहे तर चीफ ऑफिसरची पण शिपाईला नेमणूक द्यावी. या शिपाईची नेमणूक मागील मुख्य अधिकारी तुषार नेरकरने केली होती. मनोज निकुंभ प्रकरणात तुषार नेरकरला आरोपी करावे अशी तक्रार राजकुमार छाजेड यांनी केली आहे. 15 लाखांच्या तोडीपाणीत नेरकरचा वाटा किती होता हेही तपासण्यात यावे. सफाई कामगार काम करीत नाही, त्यांना कार्यालयीन ड्युटी देता येत नाही. शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग आहेत. काही खास सफाई कामगार गेली कित्येक महिने सफाई करीत नाही. हा भ्रष्टाचार नूतन मुख्य अधिकारी गणेश शिंदे तात्काळ थांबवावा अशी मागणी होत आहे.